नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. बरेच दिवसाचा विचार येत होता युट्यूब चॅनलवर काहीतरी नवीन करावं, काहीतरी नवीन करावं, पण काही सुचत नव्हतं. आज एक संकल्पना सुचलेली आहे, ती तुमच्या समोर मांडावं म्हणते. तर मला जर तुम्ही या संकल्पनेत माझ्या नवीन सुचलेल्या जर चांगल्या प्रकारे सपोर्ट केला, चांगला रिस्पॉन्स दिला तर नक्कीच आपलं युट्यूब चॅनल ग्रो करेल अशी अपेक्षा करते. तुम्ही जर माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन आलेले व्हिडिओ त्यावर अपडेट येत राहील. तर अशा प्रकारे मला एक संकल्पना सुचलेली आहे की मी माझंच एक प्रोग्राम तयार केलेला आहे. एक नाव माझ्या मनात आलेलं आहे त्या प्रोग्रामचं, चला थोडंसं बोलूयात. म्हणजे हा संवाद फक्त तुमच्यात आणि माझ्यातच राहील. चला थोडंसं बोलूयात. तर हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड असेल, मला कोणत्या मुद्द्यावर बोलायचंय, काय बोलायचंय. तुम्ही जर मला सपोर्ट केला तर नक्कीच हा प्रोग्राम सुद्धा समोर जाईल आपला. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. आता चला थोडंसं बोलूयात, यामध्ये काय करायचं तर काहीच नाही. आता हा माझा जो पहिला व्हिडिओ आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं की मला कोणत्या मुद्द्यावर बोलायचंय म्हणून. तुम्ही मला मुद्दा सुचवा, मी पुढचा व्हिडिओ त्या मुद्द्यावर बोलून तुमच्या समोर घेऊन येईल. आता जसं की काय बोलायचं तुम्हालाही वाटत असेल, आता कमेंट म्हणजे काय, नेमकं कमेंटमध्ये आपण करायचं तरी काय, तर काहीच नाही. आता समजा जे आपले घरगुती विषय असतात, तुम्ही काही मला कमेंटमध्ये विचारू शकता घरगुती विषय, मग सासा सुनातले असो. आता जसं मेन मुद्दा तर माझा माझं कॅरेक्टर तर मी सासूबाई म्हणून व्हायरल झालेलंच आहे. तर सुरुवातीचा एक मुद्दा सांगते. समजा मी कॉमेडी व्हिडिओ बनते बनवते, त्यामध्ये काही काही व्हिडिओमध्ये सासू वाईट दाखवलेली आहे, काही व्हिडिओमध्ये चांगली दाखवलेली आहे, काही व्हिडिओमध्ये सून वाईट दाखवलेली आहे, तर काही व्हिडिओमध्ये चांगली दाखवलेली आहे. तर अशा प्रकारे समजा एक सुनाचं आणि सासूचं नातं कसं पाहिजे, किंवा मग नवरा बायकोचं नातं कसं पाहिजे, किंवा मग मायलेकाचं नातं कसं पाहिजे, मायलेकीचं नातं कसं पाहिजे, हे तुम्ही मला अशा प्रकारे प्रश्न कमेंटमध्ये विचारू शकता. मी त्या सर्व कमेंट तुमच्या समोर वाचून तो त्या त्या एका एका मुद्द्यावर मी व्हिडिओ बनवत जाईल. याने काय होईल माहितीये का, आपल्यातला संवाद वाढेल आणि हे पर्सनलच राहणार आहे माझं. म्हणजे आता समजा हे मी चालू केलेलं आहे, माझ्या चॅनलवर चालू केलेलं आहे, खास करून आपल्या महिलांसाठी, मैत्रिणीसाठी माझ्या. तर तुमचा सपोर्ट असू द्या, तुमचा रिस्पॉन्स चांगल्या प्रकारे मला द्या.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. आता हे जे व्हिडिओ मी पहिला व्हिडिओ बनवायले, हा पहिला व्हिडिओ आहे, तर तुम्ही मला याच्यावर भरभरून कमेंट करायच्या. तुमच्या मनातले प्रश्न काय जे आहे, शंका, घरगुती शंका, तुम्ही कशावर पण, मग मैत्रीच्या बाबतीत विचारा, रिलेशनशिपच्या बाबतीत विचारा, हे पूर्णतः तुमच्यावर डिपेंड असेल. हा कार्यक्रम जो आहे हा पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड असेल. चला थोडस बोलूयात. आता हे मला माझंच नाव सुचलेलं आहे, तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा मला कमेंटमध्ये की ही संकल्पना चांगली आहे का म्हणून. तर मी तुमच्यावर याच्या म्हणजे तुमच्या या वेगवेगळ्या प्रश्नावर वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. प्रयत्न म्हणजे काय, तुमच्यावर डिपेंड असणार आहे. तुम्ही फक्त मला सपोर्ट करा. पुढचा व्हिडिओ तुमच्या कमेंटवर आधारित राहील, त्यामुळे लवकर लवकर कमेंट येऊ द्या, भरभरून कमेंट करा, त्यावर मी व्हिडिओ घेऊन येईल माझ्या चॅनलवर. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबून ठेवा. आणि जर संकल्पना आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.